नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी सांडग्याची आमटी करणार आहे. म्हणजे असं केलेले रेडीमेड सांडगे न बेसन पिठाचे सांडगे घरच्या घरी पिठाचे. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ते कसे बनवायचे ते पण बघूया, साध्या आणि सोप्या पद्धतीनं. हे बघा, सांडग्याची भाजी करण्यासाठी मी सगळ्यात आधी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडंसं शेंगदाणे घेतलेलं आहे. शेंगदाणे हे बघा भाजून घेतलेले आहे ते, आणि थोडासा लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं. खोबरं, शेंगदाणे, लसूण. लसूण मी थोडासा ठेवलेला आहे कारण फोडणी द्यायची आहे लसणाची. थोडीशी कोथिंबीर आणि थोडी कोथिंबीर शिल्लक ठेवलेली आहे भाजीत नंतर ना टाकण्यासाठी. आणि लागलं तर पाणी वतायचं. मी थोडंसं याच्यात पाणी टाकून ना 2 चमचे ही बारीक करून घेणार आहे मिक्सरला. हे बघा, मी मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी ओतलेलं आहे. हे बघा असं. आता काय करायचं आहे, बाजूला ठेवून द्यायचं. मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी काय करायचं, गरम करायला ठेवायचं एका बाजूला. बघा, पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, याच्यात 2 पळी तेल ओतायचं आहे. खायला मस्त अशी भाजी होती, एकदा करून बघा. साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे, जास्त ह्याला काय झंझट नाही आणि जास्त काय सामान पण लागत नाही. चिकन मटणाच्या भाजीला अशी मागं सारणारी भाजी होती. थोडंसं ह्याच्यात मोहरी टाकायची, मोहरी तडतड उडू द्यायची चांगली. मोहरी तडतड उडलेले, आता याच्यात थोडंसं जिरं टाकायचं आणि ठेचून घेतलेलं लसूण. चांगलं असं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. चांगलं लाल झालेलं आहे आता हे, तर टमाटर टाकून घ्यायचं. टमाटा चांगला असं लाल म्हणजे पाणी होईपर्यंत चांगलं असं मिक्स करून घ्यायचं बरं का. टमाट्याचं असं पाणी झालं पाहिजे, चांगलं असं परतून घ्यायचं.
हे बघा, चांगलं असं हे पाणी पाणी झालेलं आहे टमाट्याचं. कच्चं टमाटा असलं ना थोडंसं बारीक चिरायचं आणि लाल टमाटा असलं ना, म्हणजे असं लाल पिकलेलं, तर त्याला ओबड धोबड चिरलं तरी पण चालतंय, तेलात लगेच ते परतून जातंय, पाणी होतंय. आता ही मसाला आहे आपण केलेलं ते ह्याचं मिक्सरला, हे सगळं ह्याच्यात टाकून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये ही राहिलेला मसाला आहे ना, ह्याच्यामध्ये मी गरम पाणी ओतणार आहे. चांगलं असं परतून घ्यायचा, मिक्स आधी करून घ्यायचा चांगला, 4-5 मिनिटं चांगला असं परतून घ्यायचा हा मसाला. भाजीला काय नसलं ना ही भाजी करायची साध्या आणि सोप्या पद्धतीने, जास्त याला काय झंझट नाही. ह्याच्यामध्ये काय थोडं मसाला टाकूया, थोडीशी हळद टाकलेली, थोडीशी धने पावडर, थोडासा गरम मसाला, थोडासा घरकुल मसाला, म्हणजे त्यांनी टेस्ट चांगली येते. अंदाज बघून टाकायचा. 1 चमचा तिखट, तिखट घरचंच आहे, दुसरं कुठलं लाल काश्मीरी मिरची हे असलं काय टाकलं नाही, आंबारी लाल तिखट बिकट असलं काय बी नाही टाकलं, घरचीच हे तिखट आहे. चांगला असा मसाला परतून घ्यायचा आहे. मीठ आता नाही टाकायचं, नंतर टाकायचं आहे. बघा मसाल्याला किती मस्त असं तेल सुटलेलं आहे, बघितलं का? म्हणजे मसाला चांगला असा परतलेला आहे आणि वास तर असा घमघमाट सुटलेला आहे. आता गरम केलेलं पाणी आहे का नाही, कडक असं गरम केलेलं आहे पाणी बरं का. आता ह्याच्यात ओतून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे ना तेवढे भाजीचा रस्सा करा तुम्ही. मी भाकरीसोबत म्हणजे खायासाठी मी केलेला आहे हा रस्सा. हे बघा, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जास्त मीठ नाही टाकायचं. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चांगली याला उकळी येऊ द्यायची. तवर आपण सांडग्याची तयारी करूया. हे बघा, मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडंसं घेतलेलं आहे बरं का, 4 चमचे असेल खायचे पोहे चाळून घेतलेलं आहे. ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही बरं का, थोडंसंच टाकायचं. थोडीशी कोथिंबीर, म्हणजे खायला कसं सांडगं असं चांगलं लागतं ते. थोडंसं तिखट, जास्त नाही बरं का.
थोडंसंच तिखट टाकायचं, थोडंसं मसाला टाकायचं. काय तुम्हाला आवडत असलं तर टाका, नसलं तर नुसतं चटणी मीठ टाकलं तर चालतंय. मी धने पावडर अर्धा चमचा टाकले, थोडीशी थोडीशी जिरं पावडर आणि थोडीशी हळद. म्हणजे सांडगं खायला कसं मस्त लागतात ना, त्यामुळे ते थोडंसं मी टाकलेलं आहे. थोडी कोथिंबीर थोडीशीच टाकते जास्त. आता हे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं बरं का सगळं. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही. घट्ट करायचं, पातळ नाही करायचं. तिखट तुमच्या म्हणजे आवडीनुसार कमी जास्त टाका बरं का. इतकं मस्त होतं नाही खायला, लय भारी होतं. थोडंसं घट्ट आहे म्हणून मी थोडंसं पाणी ह्याच्यावर घेणार आहे. तुम्हाला वाटेल एवढे एवढे पिठात कसं सांडगं, पण बारीक बारीक मी सांडगं म्हणजे तोडणार आहे, मोठे नाहीत तोडायचे. मग काय माहिती आहे का, खाताना कच्चे लागते ते, त्यामुळे छोटे छोटे तोडणार आहे. बघा भाजीला असे उकळी आलेले. आता याच्यात थोडं थोडं सांडगं असं तोडायचे इथे. मी बारीक सोडणार आहे सांडगे, जास्त मोठं नाही. मी भाजीला काय नसलं ना, ह्या सांडग्याची मी भाजी करते. आणि ज्वारीच्या भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत एकदम भन्नाट लागते खायला. जास्त तिखट बी नाही करायचं आणि जास्त सांडगे बी नाही बरं का तोडून टाकायला, तर उगाचच घट्ट भाजी होती. बघा मी सगळे असे सांडगे तोडून घेतलेले आहे ते. आता ही चांगली भाजी शिजू देणार आहे घट्ट होईपर्यंत थोडीशी.
हे बघा भाजी शिजलेली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. घमघमाट असा वास सुटलेला आहे. आता हे मी एका वाटीत काढून घेते. मस्त अशी खायला झालेले आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत पण खाऊ शकता. जसं जसं तुम्ही कडवाल ना तसं तसं ही आमटी ना घट्ट होत जाते.
या मग गरम गरम अशी सांडग्याची आमटी खायला मस्त अशी तुम्ही भाकरीसोबत या चपातीसोबत पण खाऊ शकता किंवा भातासोबत पण खाऊ शकता, ती पण इंद्रायणी भात, वा लय भारी लागते. या मग कशी वाटली मला कमेंट कर.